आज दोन मे दोन हजार चोवीस. चला पाहूया दुपारच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत घट झाली आहे. तेल विपणन कंपन्यांनी एक मेपासून तत्काळ प्रभावीपणे व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती एकोणीस रुपयांनी कमी केली आहेत. यासह एकोणीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरची किरकोळ विक्री किंमत या ठिकाणी सतराशे पंचेचाळीस पॉईंट पन्नास इतकी झाली असल्याचं सांगण्यात आलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून उन्हाचा पारा वाढत असल्याने यामधून जनावरेही सुटत नसल्याचे दिसून येते. त्यामुळे अशा उन्हात जनावरांना पाणी पाजण्यासाठी हौद असेल तर त्यात गूळ व मीठ टाकून पाणी पाजावे. या उन्हामुळे जनावरांना उष्माघाताचा धोका संभवत असल्याने जनावरांची काळजी घेण्याचा सल्ला पशुसंवर्धन विभागाने दिलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अतिवृष्टी आणि दुष्काळ यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना आतापर्यंत एक पॉईंट पाच लाख करोड रुपयाचा क्लेम मिळाला असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची योजना आहे. या ठिकाणी आपत्ती काळात शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत दिली जाते. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना आर्थिक सुरक्षा आणि शेतकऱ्यांचा सन्मान असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अकरा पॉईंट बेचाळीस कोटी लाभार्थी शेतकरी आत्तापर्यंत आहेत. त्याच्यामधील पंचवीस हजार एकशे शहाऐंशी कोटी रुपये विमा प्रीमियम म्हणून सरकारने भरलेला आहे. याच्यामुळे राज्यातील किंवा देशभरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकारचा मोठा निर्णय, या ठिकाणी कांदा निर्यातीला परवानगी मिळालेली आहे. तसेच Sri Lanka, Bangladesh, Bahrain, U A E, Mauritius, Bhutan या सहा देशामध्ये कांदा निर्यात केला जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीस या ठिकाणी केंद्र सरकारने परवानगी दिलेली आहे. याच्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्हाला पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता उचलायचा असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणं गरजेचं असेल. जर तुम्ही ई के वाय सी केलं नसेल तर ते पूर्ण करण्यासाठी आधी P M Kisan dot government dot in या योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जावं लागेल. नंतर या ठिकाणी ई के वाय सी पर्यायावर क्लिक करावं लागेल. तुमचा बारा अंकी आधार क्रमांक या ठिकाणी टाकावा लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला सर्चवर क्लिक करावं लागेल आणि त्यानंतर तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. हा ओ टी पी तुम्हाला भरावा लागेल. नंतर शेवटी तुम्हाला सबमिटवर क्लिक करावं लागेल.
त्याच्यानंतर तुमचे ई के वाय सी पूर्ण होईल. ई के वाय सी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सतरावा हप्ता या ठिकाणी मिळून जाईल. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कापसाच्या भावात चढ उतार सुरूच आहे. कापसाच्या वायद्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात काल सुधारणा झाल्यानंतर आज मात्र मोठी नरमाई आली होती. कापूस वायदे तब्बल चार टक्क्यांनी नरमले आहे. आज दुपारपर्यंत कापूस वायदे अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकोणतीस सेंट प्रति पाऊंडपर्यंत कमी झाले असल्याचं दिसून आलं आहे. दुपारनंतर कापूस वायद्यामध्ये काहीशी सुधारणा दिसून येत असल्याचं म्हटलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सभेवेळी म्हटले की आत्तापर्यंत देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात तीन लाख कोटीहून अधिक रुपये जमा झाले आहेत. त्यापैकी हजारो रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळाला असल्याचं त्यांनी भाषणावेळी म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सोयाबीनचा भाव पडला त्यावेळी माननीय पंतप्रधानांची भेट घेऊन त्यांना परिस्थिती सांगितली असल्याचं या ठिकाणी म्हटलं आहे. त्यांच्या सल्ल्यानुसार भावांतर योजना लागू करून चार हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आले. आचारसंहितेनंतर सोयाबीन शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होतील. कांद्याचे शॉर्टेज निर्माण होऊ नये म्हणून निर्यात बंदी लागू करण्यात आली. मात्र यातून होणाऱ्या नुकसानाबद्दल कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका देखील राज्य सरकारची असल्याची या ठिकाणी म्हटलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.